माझं नाव जस्मीन अकबर शेख आहे. मी बनवडी ग्रामपंचायत येथे कम्प्युटर ऑपरेटर म्हणून काम करते. Gramsoft म्हणून आहे, ते पुण्याचं आहे. ते सॉफ्टवेअर आम्ही वापरतो आणि त्याच्यामध्ये आम्ही आठचे उतारे, पाच नमुना नंबर पाच, नमुना नंबर पाच क, परंतु त्याच्यासोबत ज्या संलग्न जितके नमुने तयार होतात ते सगळे आम्ही त्याच्यामध्ये वापरतो. परत स्टॉक रजिस्टर सुद्धा त्याच्यामध्ये आम्ही मेंटेन करतो. <clears throat> अशा सर्व प्रकारचं सर्व डाटा आमचा जो मेन म्हणजे हार्ट ऑफ ग्रामपंचायत म्हणतात तो डाटा सगळा ग्रामसॉफ्टमध्ये आम्ही सेव्ह केलेला आहे आणि त्याचा वापर आम्ही प्रॉपरली करत असतो. आठ ते नऊ वर्ष होत आले असतील आम्ही ते सॉफ्टवेअर वापरतोय आणि संपूर्ण डाटा त्याच्यामध्येच आता सध्या आहे आणि त्या डाटाच्या आधारितच आमचे सर्व म्हणजे ज्या तपासण्या किंवा ऑडिट किंवा त्या संदर्भात ज्या स संलग्न माहिती असतात ते सगळं त्यानंच तयार होतं. आमच्या ग्रामपंचायतीमध्ये स व्यवस्थापक एक आणि ते सोडून कमीत कमी चार ते पाच पाच जण युजर आहेत आमच्या ह्याच्यामध्ये. असं मी मिळून सहा सात युजर्स आहेत अण्णासाहेबांचं सोडून. कराडमध्ये म्हणजे रेठरे असू दे, असू अजून हजारमाची, अशा आमच्या गावाचे जितके जवळचे जितके कराड तालुक्यात मी ज्या ग्रामपंचायत केले त्या सगळ्यांच्याकडे हा Gramsoft सॉफ्टवेअर आहे. आणि मेन म्हणजे असं आहे विषय की आमच्या सॉफ्टवेअरचं सगळं बघतात सगळेजण की कशा पद्धतीनं आठचा नमुना निघतोय किंवा एखादी माहिती हवी असेल तर ती कशी पडदिशी निघते आणि जास्त वेळ लागत नाही. आणि म्हणजे एखादी कॅल्क्युलेशन चुकलं असेल तर ते लगेच त्याच्यामध्ये आम्हाला कळते की इथं आम्ही चुकलेलो आहोत. म्हणजे किर्द समजा लिखित असली तरी ती दुरुस्त करता येते. त्याचं कारण आहे की आम्ही पाच पाच नमुना नंबर पाच करतो. त्यामुळे ह्या सगळ्या जितक्या कामं आहेत, जी कामं खूप दिवस वेळ आणि टाइम वेस्ट होत होता ते चट चुटकीशीर होते. हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि सगळे सॅटिस्फाईड होतात की लगेच काम झालं म्हणून. म्हणून हे Gramsoft आहे हे आम्हाला खूप सोयीस्कर आणि महत्वाचं आहे असं मला वाटतं. जेव्हा आम्ही सॉफ्टवेअर घेतलेलं तेव्हा आम्हाला मॅडमनी विचारलेलं की ह्याच्यामध्ये तुम्हाला सोयीस्कर कुठली भाषा आहे त्या पद्धतीनं तुम्ही यूज करू शकता. म्हणजे आम्ही हे गुगल इनपुटनं यूज करतोय आणि त्याच्यानंतर दुसऱ्याही भाषा आहेत, पण आमच्या इथं मला जरी ती भाषा येत असली तर बाकी सर्वांना ती येत नव्हती. गुगल इनपुटची माहिती असल्यामुळे ते सगळ्यांना येते, म्हणजे एकदम युजर फ्रेंडली आहे. आता अचानक कोणी नवीन माणूस येऊन बसला आणि त्याला नमुना नंबर आठ शोध म्हणलं तरी ते शोधून दाखवू शकतं. इतकं म्हणजे सुलभ झालेलं आहे आम्हाला. इतर ग्रामपंचायतींना हे सांगेन की जर ग्रामपंचायत ही पेपरलेस करायची असेल खरोखर जर त्यांची इच्छा असेल की आम्हाला ही आपली ग्रामपंचायत ही पेपरलेस करायला पाहिजे. आणि आता मोठे म्हणजे केंद्रीय स्तरीय स्तरीय अशा स्पर्धा असतात, त्या स्पर्धेमध्ये प्रॉपरली विचारलं गेलेलं असतं की तुमचं ते अशी स्पर्धाच आहे की तुमचं पेपरलेस काम आहे का, ऑनलाईन तुम्ही कर घेता का, ह्या सगळ्या गोष्टी बघून ते कमीत कमी पंचवीस लाख ते तीस लाखापर्यंत बक्षीस त्याला दिलं जातं. आणि ते गाव पूर्णपणे हे होतं की त्याला बघायला लोक येतात. तसं ह्या सॉफ्टवेअरमुळं का नाही मला भरपूर म्हणजे सातारा व्यतिरिक्त इतर म्हणजे <clears throat> जिल्ह्यातली लोक सुद्धा बघायला येतात आणि इथनं माहिती घेऊन मॅडमशी संपर्क साधून ते सॉफ्टवेअर यूज करायचं त्यांना म्हणजे इतकं ते छान वाटतं. मग त्यांनी ते जास्तीत जास्त आपल्या गावाला पेपरलेस करणे किंवा लोकांचा विश्वास याच्यामुळे बसतो की पेपरलेस झालं की ते काम काय लिखित स्वरूपात काही बदलता येत नाही आणि त्याचा बॅकअप घेतला जातो, त्यामुळे ते चेंज काय झालं तर ते लगेच निदर्शनास येतं. त्यामुळं जितकं तुम्हाला पारदर्शक काम करायचं असेल तर शंभर टक्के ग्रामसॉफ्टचा वापर केला पाहिजे. आणि मेन म्हणजे तिथून मिळणारी सुविधा, आपल्याला कुठं अडचण आली तर ते लगेच मिळते, त्यामुळं तर अडचणच नाही. त्यांनी ग्रामसॉफ्टच यूज केलं पाहिजे असं माझं मत आहे.